नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहराच्या हितासाठी महापालिकेने टेंडर रद्द करावं आणि स्वतःच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून शहर स्वच्छ करावं.
हा, बस एकच शब्द बोला.
सर्वपक्षीय सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे
ही आमची मागणी आहे,
मैं तुम्हारे साथ हूं.
आणि या मागणीला जर आयुक्त म्हणून आपण जर न्याय देत नसाल तर आपण संशयाच्या
सभी साथ में होना चाहिए. क्या उनके खिलाफ है क्या? बोलो ना फिर हम भी साथ में.
अरे वो भी साथ में.
घेऱ्यात आहात हे स्पष्ट होईल.
फक्त
साहेब, राजकीय दबावात बोलू नका, जनतेच्या हिताची गोष्ट करा.
हे फक्त शिक्क्यापुरते आहेत, आलं लक्षात?
साहेब, राजकीय दबावात बोलू नका, जनतेच्या हिताची गोष्ट करा.
हे फक्त शिक्क्यापुरते आहेत, आलं लक्षात?
त्याचंच करू.
महापालिका लुटीला साथ देऊ नका.
तुम्ही ज्या सूचना दिल्या ना त्याचं पालनच होईल बरं का.
हे पहा, ते जबाबदारी घेतात तर जबाबदारी झटकू बी राहिले. फार हुशार आहे साहेब.
हो,
ज्या सूचना दिल्या ना त्याचं 100% पालन करू.
हो, धक्का लागू देत नाही, आलं लक्षात?
भ्रष्टाचार होणार नाही, काम चांगलं होईल याची दक्षता घेऊ.
साहेब, तुम्हाला चालवायचंच आहे ना आता?
आता काम
धक्का नाही लागू देत.
त्याला वर्क ऑर्डर द्यायचीच आहे ना?
चालवच लागेल. अहो, त्या कुठं त्या वॉटर बेसचं दररोज पाया पडून ते कर्मचारी पाया पडू पडू करा बाबा काम करा कामात सांगतात.
देऊन टाका.
मग तुम्ही का गरज काय पाय पडण्याची? महापालिका आम्हाला सांगा साहेब.
या मी तुम्हाला सांगतो.
साहेब, तुमचे कर्मचारी निष्क्रिय आहेत हे तुम्ही मान्य करता ते इनडायरेक्टली.
हो नाही हो, ऐका ना माझी गोष्ट.
100% त्यांच्या वाक्याचा अर्थच तसा झाला.
अच्छा सुनो, हाँ, जो साहब आते ना हमेशा अक्सर ये जो महिला पानी और वो जो भी कत्ल खाने का इधर आता है, इनकी कंप्लेंट, ये पूरा कचरा अपन खुद उठाते, ये वाटर ग्रेस कंपनी नहीं उठाती, ये साहब भी बोलेंगे महापालिका खुद उठाती, जबकि
नहीं, महापालिका में महापालिका उठा
मग बाकी कचरा कोण?
ये कचरा भी उनको उठाना चाहिए, समझे क्या?
सही है. और 200 टन कचरे का बिल देने के
और उसके बाद भी उनके पास 200 टन का वो रहता कचरा, अपन ने कांटा लगाए, कहां से निकलता सवाल ये।
मालेगाव में ऐसा इतना कचरा निकलता कहां से?
अरे नदी साफ करेंगे ना.
मालेगाव में इंडस्ट्री है
मालेगाव महानगरपालिका येथे आयुक्त रवींद्र जाधव यांना मालेगाव शहरातील आम्ही मालेगावकर संघर्ष समितीच्या पदाधिकारी यांनी स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करण्याची मागणी करण्यासाठी भेट घेतली. समितीला जेव्हापासून या ठेक्याबद्दल सविस्तर माहिती मिळाली तेव्हापासून समितीच्या पदाधिकारी यांनी या ठेक्याला विरोध केला असून सुद्धा मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी ठेक्याचा घाट घालत आहे. असे काय गोडबंगाल आहे त्या ठेक्यात की कोणत्याही परिस्थितीत हा ठेका देण्यास अधिकारी आग्रह धरत आहे. हाच ठेका न देता जर मनपाने स्वतः स्वच्छता केल्यास शहरातील बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते, असे मत आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे पदाधिकाऱ्यांचे आहे. जर जनतेचे या ठेक्याबद्दल आपले काही म्हणणे असतील तर जनतेने ही बातमी सविस्तर पाहून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून आंदोलनकर्ते यांना बळ मिळेल.
सर्वजण.
चौथी पाचवी वेळा या विषयावर आपल्याकडे येत आहोत.
तीन तीन वेळेस तर नक्की झाले.
म्हणजे तुम्ही कामामध्ये बिझी होतात.
हां, नाही, आंदोलन झाले ना दोनदा. हां, दोनदा नाही, हाच विषय घेऊन पाचव्यांदा आपलं डेलिगेशन महापालिकेला प्रशासनासमोर येत आहे. आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे स्पष्ट मत आहे की स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करावा. आता तर त्याला प्रबळ कारण मिळालेलं आहे. नाशिक महानगरपालिकेने R&B कंपनीला black listed केलेलं, ब्लॅक लिस्टेड कंपनीला घेऊन तिसरी निविदा ओपन केली जाते आहे.
RNB
यापूर्वी आम्ही याच्यावर पत्रव्यवहार केला आहे की या सगळ्या कंपन्यांची सखोल चौकशी करावी, यांच्या कामकाजाची चौकशी करावी. मालेगाव शहराच्या आरोग्यासाठी स्वच्छता हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. साथीचे आजार स्वच्छतेच्या अस्वच्छतेमुळेच पसरतात. मलेरिया असेल, कोणताही ज्या काही संसाधनं आपले आहेत ते स्वच्छतेशी निगडीत आहेत आणि मालेगाव महानगरपालिकेचा बहुतांशी खर्च स्वच्छतेवर होतो. अशा परिस्थितीत स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका ही पारदर्शक निविदा प्रक्रिया न करता देण्यात येत आहे, हा आमचा मूळ आजच्या याचा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ब्लॅक लिस्टेड कंपनीला घेऊन जर आपण निविदा प्रक्रिया केली तर आपल्या निविदा समितीने नेमकी काय चौकशी केली? नाशिक महानगरपालिकेने जर या कंपनीला ब्लॅक लिस्टेड केलेला आहे तर आपण ही निविदा पुन्हा मागवू शकत होतो, व्हेरिफिकेशन करू शकत होतो.
व्हेरिफिकेशन करून
तर ह्या सगळ्या गोष्टी का करण्यात आल्या नाही? मालेगाव शहरातल्या आरोग्याच्या हितासाठी स्थानिक बेरोजगार 1500 कर्मचाऱ्यांना भरती करून किमान वेतनावर मालेगाव शहराची स्वच्छता करावी ही आमची पुन्हा एकदा मागणी आहे. आणि गेल्या 10 वर्षात स्वच्छता आउटसोर्सिंगच्या नावाखाली असेल, मजूर पुरवण्याच्या ठेक्याच्या नावाखाली असेल, मलेरियाच्या औषध खरेदीच्या नावाखाली असेल, ट्रॅक्टर खरेदीच्या नावाखाली असेल किंवा स्वच्छतेसाठी आवश्यक असलेली जी काही संसाधनं असतील ती काही खरेदीच्या नावाखाली असेल, 10 वर्षात मालेगाव महानगरपालिकेने स्वच्छतेवर प्रतिवर्षी जो काही खर्च केला ते खर्च आणि त्याचा आउटपुट याची एक श्वेतपत्रिका मालेगाव शहरापुढे आली पाहिजे. कारण की स्वच्छतेच्या नावावर करोडो रुपये दरवर्षी खर्च होतात, पण मालेगाव शहर स्वच्छतेचा जो गोजबारा उडालेला आहे तो दरवर्षी वाढतच चाललेला आहे. कुठेही पायपोच नाही. माळदा डेपोवर गेल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावर आता कचऱ्याचे ढीग दिसायला लागले.
ढीग पडले. 11 वर्ष गेली
हरित लवादाने कलीमभाईंच्या याचिकेवर आदेश देऊन सुद्धा अजून तिथे कारवाई होत नाही.
बरे लागले.
बायोमायनिंगचे करोडो रुपयाचे ठेके गेले, खत निर्मिती झाली, ते विकलं गेलं का नाही याचं पण काही समजत नाही.
माझं म्हणणं असं आहे साहेब, नितीन दादांनी आता जे गोष्टी सांगितल्या, 5 वेळा या गोष्टीवर भेट दिली आहे, तुमच्याकडनं ह्याच अपेक्षा आहे.
सविस्तर सांग.
आता आपण याला ब्लॅक लिस्ट केलं पाहिजे वॉटर ग्रेस कंपनीला.
गेल्या महिन्याभरापासून तो नीट काम नाही करत साहेब.
नाही करत.
गणपती, नवरात्र उत्सव असे सगळे सण आलेले आहेत.
ब्लॅकमेलिंग करू.
महापालिका क्षेत्रात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगार झालेले आहेत. आणि इकडे MB record होते साहेब काट्यांची, हे कसं काय होणार आता?
तेच मॅनेजमेंट आहे इकडे, जे लोक आहेत ते तिकडे.
याला ब्लॅक लिस्ट करा. आम्ही सगळ्या काट्यांच्या वगैरे, मी या 15 दिवसाच्या कालावधीत काट्यांच्या पावत्या पाहिलेल्या आहेत. मी डम्पिंगवर गेलेलो आहे, सगळं त्याची चौकशी केलेली आहे. त्याला ब्लॅक लिस्ट करा. आपल्या अटी शर्तीप्रमाणे त्यांचे ते वाहनं बिणं तो कसे जमा करणार आहे, काय करणार आहे. आपलं हेच आवरलं गेलं ना, आपण दुसऱ्याच्या मागे लागून गेलो.
आणि 40 म्हणजे 11 वर्षापासून
तर याला क्लीन चिट तरी देऊ नका, तर या आम्ही या भानगडीत पडू. इकडं आम्ही काय मागून तुम्ही याला क्लीन चिट देऊन द्या.
आणि डम्पिंग ग्राउंडमध्ये 11 वर्षाचा जो आहे ना, इतका भयानक कचरा झाला आहे, 40-40 फुटाचे डोंगर झाले आता.
यांनी आम्हाला खूप स्वप्न दाखवले होते मोठमोठे, सिंगापूर करून टाकू, अमुक करून टाकू.
मग त्या कचऱ्याची विल्हेवाट कसं आहे? मायनिंग नाही चालू, काही चालू नाही. हेच लोक आहेत जे मॅनेजमेंट ते करत होते वॉटर मध्ये, ते तिकडे आले आता.
हे जरी असले तरी त्यांनी काय
साहेब,
थोडंसं तर मी पण निवेदन करू का?
बरं, करा करा.
आता या विषयावर थोडं आपण बोलू. मागच्या 10-12 वर्षापासून वॉटर गेसचं टेंडर चालू आहे. त्यावेळेस तिचे रेट फायनल केले. आता मुदतवाढ म्हणजे काय असतं की पर्यायी व्यवस्थापर्यंत मुदतवाढ असते. म्हणजे बा 2 महिने आम्हाला लागणार आहे तर द्या. इथं मुदतवाढमध्येच 10-12 वर्ष झालं. मग त्याला काय रेट रिवाईज करणं, त्याची क्वालिटी काय, काहीच तपासलं गेलं नाही. म्हणजे हे म्हणतात त्याप्रमाणे मागच्या 2 महिन्यापासून, हां हां तर मागच्या 2 महिन्यापासून मी एवढा परेशान आहे ना, म्हणजे कुठं डिझेलच बंद कर, कुठं त्या कर्मचाऱ्यांचे सुपरवायझरांचे 7-7 महिने
पण साहेब तो चोर आणि तो कोर्टात गेलाय, चोर तो.
ब्लॅकमेलिंग करू राहिले.
7-7 महिन्याचे पगार नाही, कर्मचाऱ्यांचे 2-2 महिन्याचे पगार नाही. मीच त्यांना सांगून, अरे बाबांनो असं नका करू, आपण असं हे करू, हे करू, ते करू, ते चाललं गावगाडा. आता 10 वर्षामध्ये आपले क्षेत्रही बऱ्यापैकी वाढलेलं आहे. त्यावेळेस ज्याला ठेका दिला त्याला 10 वर्षात आपल्याला नक्कीच माहिती कॉलन्या वाढल्या, एरिया वाढल्या, लोकसंख्या वाढली.
अन्याय करतो ना घरं वाढले.
हदवाढ झाली ना 5 गावासारखं
सर, आप लोग फाइन भी मारते तो इतना फ्रेंडली फाइन मारते कि उनको कोई असर ही नहीं होता, तो वो क्यों ऐसे नहीं?
हां हां नहीं नहीं, है फाइन ज़्यादा, फिर भी उनको कैसा पड़ता खाता. मैं बोलता हूँ ना, मैं बोलता हूँ.
अभी हमने मैंने ब्रीच की जो ह्यूमन राइट्स कमीशन में डाला है कंप्लेन, तो उसमें 25,000 रुपये अभी तक फाइन मारे आपने उनको।
नहीं नहीं, लाख में फाईन आहे.
कॉन्ट्रैक्ट कितने गए?
हर हर मी सांगतो, वॉटर गेसला लाखामध्ये फाईन आहे, रेकॉर्डवर आहे, मी दाखवतो.
29 करोड़ रुपए का, 21 से 5 करोड़ और बढ़ा दिए।
10 लाख 15 लाख असं आहे.
मग मला हेच म्हणणं, फाईन आहे ना,
पण फाईन घेणं हा काही उद्देश नाही महापालिकेचा.
पण माझं एक मत
लेकिन फाइन भी इतना फ्रेंडली रहेगा तो
पूर्ण
आहे साहेब,
कैसे चलेगा?
ते काम झालं पाहिजे.
आमचं एक मत आहे की वॉटर गेसला मुदतवाढ का द्यायची?
हां हां नाही दिलीच नाही ना, द्यायलाच नाही पाहिजे ना.
महापालिका सक्षम आहे, महापालिकेकडे यंत्रणा आहे.
यापूर्वी होतच ना.
यापूर्वी महापालिकेने, हे नगरपालिका होती, त्याच्यानंतर महापालिकेने 14 वर्ष स्वतःचे कर्मचाऱ्यांच्या मार्फत या शहराची स्वच्छता केली. तेव्हा स्वच्छतेच्या बाबतीत एवढी ओरड नव्हती. आज 10 वर्षात ज्यापासून वॉटर गेस नियुक्त केलं, ज्या सन्मान्य अधिकाऱ्यांनी ती वॉटर गेस आणण्यासाठी घाट घातला, त्या अधिकाऱ्यांच्या पापामुळे आज मालेगाव शहराची स्वच्छतेची एवढा बोजबारा उडाला की आजची अवस्था अशी आहे, कोणत्याही गल्ली बोळात जा तुम्हाला कधीच स्वच्छता दिसणार नाही.
नाही, ते सांग.
मग तिथे
मला असं म्हणायचं, त्या वॉटर बेसचे काही नेम रूल असतील, पण ते राबवले जाता का? किती कर्मचारी आणि ते किती काम नाही साहेब, याच्यावर मुद्द्यावर येऊ आपण. त्यांना किती पेमेंट अदा केलं जातं आणि त्याच्या घशात किती जाता, तो किती पर्सेंटेज देतो? भूमिपुत्रांना प्राधान्य आहे का इथे?
तो बँकिंग का करत नाही?
मग का देत नाही तो बँकिंग?
तो शासनाचा नियम आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याला अकाउंटला पेमेंट दिलं गेलं पाहिजे, ते किमान वेतनानुसार दिलं गेलं पाहिजे.
दिलं गेलं पाहिजे,
नाही, तेच तेच
मग तो का देत नाही बँकेत?
देत नाही तो.
तेच तेच मला सांगायचं आहे.
तो त्याच्या कामगारांना आरोग्याच्या सुविधा का पुरवत नाही?
त्याचा EPF भरत नाही, किमान वेतन नाही.
मग त्याच्यावर फौजदारी गुन्हा का झाला नाही? आपण ती जबाबदारी घेतली पाहिजे ना.
करू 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 ना, करू ना.
बरं, आता जे
नाही नाही, तो खाजगी ठेका रद्दच करा, तुम्ही घ्या ना. नगरपालिकेने ते केलं पाहिजे ना, महानगरपालिकेने.
आणि जे वाहन आहे ना, ते वाहन आपण जर बोलत त्याच्या RC बुकवर त्याचं नाव पाहिजे, ठेकेदाराचं पाहिजे RC बुकला.
आपल्याकडे यंत्रणा आहे ना, द्या ना. इथल्या भूमिपुत्रांना प्राधान्य द्या ना. गण लोक बेरोजगार आहे, त्यांना चान्स द्या ना तुम्ही.
1500 लोक भरले, आपलं गाव चकाचक क्लीन होईल.
कशाला कोणाच्या घशात खाऊ चालू आहे? प्रत्येक गोष्टी ठेका ठेका ठेका, काय ठेका?
साहेब तुमचं नाव घेतील, 1500 लोक पुण्याचं काम आहे. तुम्ही एकदा
हे थोडंसं थोडं माझं इनकम्प्लीटच राहिलं, ते चर्चा चालू झाली.
येस.
नाही नाही नाही, तुमच्या मुद्द्यावरतीच बोलतो आम्ही.
मला तुमच्या त्या पूर्ण जे प्रश्न विचारले ना, एक एक एक
बरोबर, चला उत्तर द्या, काही हरकत नाही.
द्या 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 द्या
साहेब पण राजकीय दबावात, साहेब पण राजकीय दबावातच उत्तर देतात
मी तुम्हाला लिहून देतो, तुम्ही असे कितीही बडबड करा.
कशाचं राजकीय दबाव, कशाचं राजकीय
आहे.
नाही नाही, दबाव नाही, ते काय करतील हो?
प्रशासनिक चाललंय, राजकीय दबाव थोडा घ्या.
त्यांना शिक्का दिलाय फक्त,
साहेब राजकीय दबावात बोलू नका, जनतेच्या हिताची गोष्ट करा.
ते फक्त शिक्क्यापुरते आहेत. आलं लक्षात?
त्याचंच करू.
महापालिका लुटीला साथ देऊ नका.
हे पहा, ते जबाबदारी घेतात तर जबाबदारी झटकू बी राहिले.
तुम्ही ज्या सूचना दिल्या ना त्याचं पालनच होईल बरं का.
फार हुशार आहे साहेब.
हो,
ज्या सूचना दिल्या ना त्याचं 100% पालन करू.
हो, धक्का लागू देत नाही. आलं लक्षात?
भ्रष्टाचार होणार नाही, काम चांगलं होईल याची दक्षता घेऊ.
साहेब तुम्हाला चालवायचंच आहे ना आता,
आता काम चालवणार
धक्का नाही लागू देत.
त्याला वर्क ऑर्डर द्यायचीच आहे ना.
अहो, त्या कुठं त्या वॉटर बेसचं दररोज पाया पडून ते कर्मचारी पाया पडू पडून करा बाबा काम करा कामात सांगावं
द्यायची इच्छा आहे.
मग तुम्ही का
लागलं.
पाय पडने की जरूरत क्या है आपको?
कर्मचारी गरज काय पाय पडण्याची?
आप कमिश्नर हो, you are commissioner sir.
महापालिके आम्हाला सांगा साहेब.
या या मी तुम्हाला सांगतो,
साहेब साहेब तुमचे कर्मचारी निष्क्रिय आहेत हे तुम्ही मान्य करता ते इनडायरेक्टली.
हो नाही हो, ऐका ना माझी गोष्ट.
100% त्यांच्या वाक्याचा अर्थच तसा झाला आता.
या नंतर आम्ही पाहतो बेली कुठे गेली.
त्यांच्यावर कारवाई तुम्ही सांगितलं ना, तुम्ही म्हणले ना त्याच्यावर कारवाई होईल.
अरे वेळ निघून गेला ना, काय
अहो साहेब,
नाही
कारवाई होईल केव्हा करा रे तुम्ही?
तुम्ही इनडायरेक्टली हे सांगितलं की आम्ही निष्क्रिय आहोत, आम्ही शहर स्वच्छता करू शकत नाही, आम्ही ठेकेदाराच्या अधीन गेलेलो आहोत, आम्ही ठेकेदाराचे पाय पडतो.
अंधार झाला.
हे तुमचे वाक्य आहेत, आमचे नाही.
नाही, असं काही नाही, असं कुठं कोण नाही.
तुम्ही आता बोलले वॉटर गेटचे पाय पडून पडून आम्ही काम घेत आहोत, याचा अर्थ तुम्ही ठेकेदार दार्जिने झालात.
नाही निखिलजी, मला हे सांगा बरं का. हो निखिलजी, त्या ठेकेदाराबद्दल माननीय खासदार तक्रार केली आहे, यांनी केली, निखिल भाऊंनी केली आहे, इजाज बेगनी केली आहे. जेव्हा एका व्यक्तीच्या विरोधात एवढे लोक जेव्हा तक्रार करतात तर त्याच्यामध्ये काही दम आहे ना.
खासदारांचं पण ऐकायचं नसेल तर तसं सांगा, खासदारांना व्हॅल्यू नाही मालेगाव महानगरपालिकेत किंवा
हा
खासदारांच्या निवेदनाला उत्तर
खासदारांची
तो पाटिल साहब, 2017 में सोशल ऑडिट हुआ था,
दिलंय आम्ही.
स्वच्छता का.
हाँ, स्वच्छता का।
हा
पूरे गांव में, यानी नदी के वो पार तक के पूरे गांव में सोशल ऑडिट हुआ था और 93% उसका परसेंटेज आया था कि वाटर ग्रेस से कोई का समाधान है नहीं।
नाही.
और पूरी कारपोरेशन के अंदर पूरी कारपोरेशन के अंदर कोई ऐसा लीडर, कोई आमदार, कोई माजी आमदार जो ये जो आउटसोर्सिंग से हम कचरा उठा रहे, इससे क्या किसी से समाधान है नहीं, तो फिर ये ठेका चलाने किसके हित में चलाया जा रहा है? ये सबसे पॉइंट ऑफ इसका ये है। इसमें ये नहीं, पूरे इसमें सियासी लोग, कोई किसी का कोई गॉडफादर इसमें है वो नहीं,
सबसे बड़ी बात है ये।
सरे मालेगावचे गेले आम्ही पार्टी
जो भी लोग है टोटल इसके अगेंस्ट में, तो फिर चल रहा है कैसे ये ठेका?
फिर प्रशासन गॉडफादर है इसका।
नहीं नहीं, 17 में तो बॉडी थी, 17 में तो बॉडी थी, फिर नहीं एक्शन
नहीं, अब प्रशासन भी नहीं है, प्रशासन नहीं, 17 में सुनो ना, 17 में बॉडी, ओ साहब सुनो ना, 17 में बॉडी थी। जब मैं पहली दफे आया था मुझे तो बोलते भी नहीं आता था, तब मैंने ये बोला था सोशल ऑडिट की उसकी नई नई रिपोर्ट आई थी, जब उसके ऊपर मैंने ये बात बोली।
अपन हुआ नहीं ना 17 से 22 तक।
तो बोलने का मतलब ये है कि उसको उस पर आप कुछ निर्णय ले लो। और अपने पास तो गाड़ी दी है ना, 14 वित्त आयोग से अपने पास 50-50 गाड़ी आज कचरा हो रही,
गाड्या पडल्या आहेत आपल्या, आपण
हाँ, भंगार हो रही, भंगार
कचरे में पड़ी है अपनी गाड़ी आज अपने सारे
बघा
अच्छा, टेंडर लेने के बाद मालेगाव कॉर्पोरेशन ने क्यों नहीं
यंत्रणा, एक मिनट वो कले सर, अपने पास पूरी यंत्रणा है, वो आज जाकर तुम देखेंगे ना तो वो गाड़ियों के टायर ट्यूब पूरे जमीन में लग गए। तो अगर अपन कुछ किसी के पैर पड़ने की अगर वो है तो अपन खुद अपने लोगों को यानी खड़ा करो।
नौबत आई है,
हुआ ना, 4 दिन बंद हुआ तो अपन ने उठाए देना पूरे गांव भर में, थोड़ी सी और यंत्रणा बढ़ा लेने का अपनी।
कुठं आहे हे रद्द करायचं
अगर तुम 1 साल का इनका ऑडिट
लगे तो
झालं ना, 4 दिवसात एक्सपेरिमेंट पण होऊन जाईल ना.
करेंगे बिल की शक्ल में, अगर अपन बिल की शक्ल में इनका ऑडिट करेंगे और हिसाब जोड़ेंगे तो अपन आउटसोर्सिंग पे अपन लेबर लेकर और अपने पास जो यंत्रणा है उससे काम कराएंगे ना, तो मेरा ऐसा मानना है कि तुम्हारा पैसा अगर 1 करोड़ रुपया इस पे सालाना खर्चा हो रहा ना, तो इसके अंदर तुम्हारा 85 ही लाख खर्चा होगा। मैं दावे से बोल रहा हूँ क्योंकि अपने पास उतनी गाड़ियां हैं साहब। चलो जितनी अपनी गाड़ियां हैं है ना, का एक ट्रायल बेस ले लो,
बस.
वही बात कर रहे हैं हम,
एक ट्रायल बेस पे एक वो आउटसोर्सिंग का अपन खुद कर लो, जो उनके लेबर है उनको अपन ले लो और अपनी गाड़ियों से चला कर देख लो।
हो,
आज ये बोलते 200 टन हम कचरा उठाते, मेरा अपना मानना है अगर 200 टन कचरा शहर में से उठेगा ना तो ढूंढने से कचरा दूसरे दिन इनको दूसरे नहीं
नहीं मिलेगा, नहीं
नहीं मिलेगा,
मिलेगा, लेकिन
मिलेगा, यही सही बात है, नहीं मिलेगा।
नहीं मिलेगा,
कचरा ही रहता वजह। अच्छा सुनो, हाँ, जो साहब आते ना हमेशा अक्सर ये जो मैला पानी और वो जो भी कत्ल खाने का इधर आता है, इनकी कंप्लेंट, ये पूरा कचरा अपन खुद उठाते, ये वाटर ग्रेस कंपनी नहीं उठाती,
हाँ
नहीं, महापालिका उठाती,
ये साहब भी बोलेंगे महापालिका खुद उठाती, जबकि ये कचरा भी उनको उठाना चाहिए,
मग बाकी कचरा कुठे?
सही है।
समझे क्या?
और 200 टन कचरे का
गीला और सूखा.
और उसके बाद भी उनके पास 200 टन का वो रहता कचरा, अपन ने कांटा लगाए, कहां से निकलता सवाल ये।
बिल देने के मालेगाव में ऐसा इतना कचरा निकलता कहां से?
अगर नदी
मालेगाव में इंडस्ट्री है
दगडाचं वजन होतं,
साफ करेंगे ना,
क्या?
दगडाचं वजन केलं जातं.
नदी साफ करेंगे ना, पूरी नदी भी साफ हो जाएगी, तो दूसरे दिन तुमको 200 टन से ज्यादा कचरा निकलेगा
नहीं मिलेगा.
मेरे नॉलेज में तो ये भी है कि वाटर
ही नहीं।
मालेगाव शहराच्या हितासाठी
शेवटी
हा, बस एकच शब्द बोला.
महापालिकेने टेंडर रद्द करावं आणि स्वतःच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून शहर स्वच्छ करावं. सर्वपक्षीय सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे
ही आमची मागणी आहे,
मैं तुम्हारे साथ
आणि या मागणीला जर आयुक्त म्हणून आपण जर न्याय देत नसाल
सभी साथ में होना चाहिए. क्या फिर खिलाफ है क्या?
नाही सर,
तर आपण संशयाच्या
बोलो ना फिर हम भी साथ में.
अरे वो भी साथ में रहेंगे।
घेऱ्यात आहात हे स्पष्ट होईल.
पण मागील कित्येक वर्षापासून आयुक्त बदलत गेलेले, पण ते ठेके तसेच येतात. तुम्हाला नाही वाटत का कुठेतरी आपले महापालिकेचे अधिकारी यांचाच हे सगळं मॅनेजमेंटचं काम असावं?
पाणी सहभागी आहे.
उगाच त्यांच्यामुळे आयुक्त बळी दिले जात आहे असं नाही वाटत तुम्हाला?
100%. पण आयुक्त हा प्रशासनाचा प्रमुख असतो, प्रमुखाने जबाबदारी घेतली पाहिजे. जे जे याच्यात दोषी असतील त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या चौकशा केल्या पाहिजेत. आयुक्तांना सर्वस्वी शासनाने अधिकार दिलेले आहे आणि आयुक्त जर आपल्या अधिकारांचा वापर करत नसतील तर त्यात आयुक्तांचा सहभाग आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे आयुक्त साहेबांच्या समोर मी हे स्पष्टपणे सांगतो आहे की यात कुठेतरी काळाघोळा आहे, टेंडर देण्यामध्ये त्यांची देखील मिलीभगत आहे.
आता तुमची मीटिंग निष्फळ झालेली आहे, तुम्ही ज्या मागणीसाठी आले होते निष्फळच झालेली जवळपास. काय म्हणाल त्यावर? आता तुमचं पुढचं
जनतेत जाणार आहोत. मालेगाव महानगरपालिका आयुक्तांनी स्वतः मान्य केलं आहे की आम्ही शहर स्वच्छते करण्यासाठी निष्क्रिय आहोत. म्हणजे याचा अर्थ शासनाने त्यांना परत बोलवावं. मालेगाव शहराच्या उपायुक्त, सहाय्यक आयुक्तांसहित सर्वांना यांच्या चौकशा झाल्या पाहिजे. आम्ही याच्या संदर्भात जनतेमध्ये जाणार आहोत आणि ACB कडे आणि राज्य गुप्तवार्ता विभागाकडे मागणी करणार आहोत की या ठेक्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे याची सखोल चौकशी होऊन शासनाला अहवाल दिला गेला पाहिजे.
त्यांना घेऊन आम्ही मालेगावकर आले होते. त्यांचा विशेष कल होता की कचरा संकलनाचा ठेका रद्द करावा. त्याच्यानंतर ज्या संपूर्ण मालेगाव शहरामध्ये जो कचऱ्याचा विल्हेवाट लावली जात नाही त्यासाठी कुठेतरी स्वच्छता अधिकारी यांना बी त्यांनी धारेवर धरले. त्याबद्दल आपण काय म्हणाल?
आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती यांनी माझ्याकडं स्वच्छतेचा ठेका रद्द करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विविध गोष्टी नमूद केलेल्या आहेत. परंतु सध्याची शहराची परिस्थिती जर पाहिली तर वॉटर ग्रेस ही जी कंपनी आहे त्या कंपनीचं काम गेल्या महिन्यापासून पाहतो ती समाधानकारक नाही आणि शहरात स्वच्छता होणं अतिशय गरजेचं आहे. विशेषतः पूर्व भागामध्ये स्वच्छता अजिबात होत नाही असं निदर्शनास आलं आहे. त्यामुळं त्या कंपनीचं काम बंद करून नवीन कंत्राट काढून साफसफाईचं काम करणं गरजेचं होतं. त्यानुसार ही निविदा प्रक्रिया पार पडलेली आहे आणि त्यानुसार पुढील काम काही दिवसात सुरू होणार आहे. अद्याप कंपनीचं कामही सुरू झालेलं नाही, त्यामुळं ती कंपनी बरोबर नाही असं काही म्हणणं योग्य ठरणार नाही. एकदा काम सुरू झालं, त्याची प्रगती दिसली तर निश्चितच जनतेला ते काम दिसून येईल. आणि आम्हीसुद्धा नवीन कंपनी त्यामध्ये फार लहान मोठ्या गोष्टी आम्ही त्याच्या कंत्राटामध्ये टाकलेल्या आहेत. त्या सगळ्याचं पालन होऊन दररोजच्या दररोज घर टू घर ओला आणि सुका वेगळा करून सार्वजनिक ठिकाणचा कचरा, हॉटेलचा कचरा या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. गाड्यांना GPS लावलेला आहे. आम्ही तर पुढच्या काही दिवसामध्ये 4 प्रभागामध्ये 4 क्रमांक देऊन कचरा जर कुठं असेल तर त्या नागरिकांनी फोन केला तर अर्ध्या तासात तिथं आमची गाडी जाईल आणि कचरा म्हणजे शून्य कचरा शहर करण्याची संकल्पना आमची आहे. आणि हे जर झालं नाही तर त्या कंपनीवर कारवाई करण्याचे पर्याय आमच्याकडे आहेतच, परंतु जास्तीत जास्त चांगलं काम व्हावं. परंतु कारण मी पाहिलं आहे मालेगावची जनता फार सुशिक आहे. मी इतर शहरामध्ये काम केलेलं आहे, इथं अजिबात स्वच्छता दिसून येत नाही, परंतु ती जी बाहेरगावी स्वच्छता होते ती इथं शहरात जर व्हायची असेल तर चांगलं काम होणं गरजेचं आहे. आपण आता ज्या कंपनीला कंत्राट देऊ त्या कंपनीकडून अशी अपेक्षा आहे की ते चांगलं काम करतील. जर नाही केलं तर आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीनं जे सांगितलं आहे की तसाही प्रयोग आपण करू, परंतु या कंपनीला दिल्यानंतर ते काम कसं करते काय आणि ते चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी आमची आहेच आहे, तर ते काम चांगलं होईल हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, नाशिक महापालिकेने जे R&D company जे आता कचरा ठेका 3 लोक आहे त्याच्यातली एक कंपनी काळ्या यादीत टाकलेली, तर आपण म्हटलं की नाही ते तिकडं नाशिकला आहे, आम्ही इकडे ठेका देऊ शकतो, तसं हे कायद्याच्या तरतुदीमध्ये बसतं का साहेब?
आम्ही ज्यावेळेस ठेका भरून घेतला त्यावेळेस आम्ही एक शपथपत्र घेत असतो की शासनानं आम्हाला ब्लॅकलिस्टेड केलेलं नाही किंवा कुठलंही बंधन घातलेलं नाही. शासनानं, नाशिक महानगरपालिका म्हणजे शासन नाही, ती त्यांच्या पुरतं शासन आहे नाशिक महापालिकेपुरतं, आणि नाशिक महापालिकेने तसा ठराव केलेला आहे. आता त्या ठरावापुढं काय कारवाई झाली प्रशासनानं केली त्याची काही माहिती आमच्यापर्यंत नाही, परंतु यांनी शपथपत्रात दिलं आहे की आमच्यावर शासनानं कारवाई केली. आता नाशिक महापालिकेनं जो निर्णय घेतला असेल कदाचित तो त्यांच्या महापालिकापुरताही असू शकेल, त्यामुळं ती कंपनी ब्लॅकलिस्टेड शासनाने केलेली आहे असं काही म्हणता येणार नाही. परंतु त्या कंपनीला कंत्राटही दिलेलं नाही आणि ज्या कंपनीला दिलेलं आहे त्याच्याकडून चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी मालेगाव महानगरपालिका प्रशासनाची आहे.
आम्ही मालेगावकरसह माजी नगरसेवक अब्दुल माजिद यांनी सांगितलं आहे की आपण एक महिन्याच्या बेसवर स्वतः आपल्या इकडचे कर्मचारी आपल्या गाड्या आहेत त्यांना एक महिन्याचे एक्सपिरियन्स करायला सांगितलं की आपण कचरा संकलन करू शकतो, साफसफाई, आणि ते स्वस्त दरात.
त्यांना ठेका देण्याच्या आधी एकदा केल्यास काय होईल?
अशी काही तरतूद नाही, आपण असे लोक लावू शकत नाही, त्यांचे आपल्याकडे घेणं वगैरे अशी काही तरतूद नाही आहे की आपण बाहेरचे कर्मचारी घ्यायचे परस्पर एक महिन्यासाठी वगैरे, असं कुठं काही तरतूद नाही आहे. ही रितसर प्रोसिजर झालेली आहे. त्यामध्ये जर कामचुकारपणा असेल तर निश्चित ठेका रद्द करण्यात येईल. जर चांगलं दिसलं नागरिकांना रिझल्ट असले तर तो ठेका कंटिन्यू पुढे चालू राहील.